सकाळी आपण काही न्यूज चॅनलवरती एक बातमी बघितली होती. बातमी होती खराडी परिसरामधून एका एड्सग्रस्त मुलीवरती 5 जणांनी बलात्कार केल्याची. या बातमीबाबतीत आम्ही सखोल चौकशी केली, खराडी बायपास पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांना भेटलो, परंतु सुरुवातीला हे प्रकरण विश्रांतवाडीकडं टच होत होतं. त्यावेळेस विश्रांतवाडीच्या PI madam असतील किंवा त्यांच्या काही अधिकारी असतील त्यांच्यासोबत आम्ही चर्चा केली. त्यांनी सांगितलं की असा कुठलाही प्रकार आमच्याकडे घडला नाही आहे. त्यावेळेस आम्ही ही बातमी बघितली आणि खराडी बायपास पोलीस स्टेशनकडे धाव घेतली. खराडी बायपासच्या अधिकाऱ्यांना आम्ही ज्यावेळेस या बाबतीत चर्चा केली त्यावेळेस त्यांनी काही माहिती या बाबतीत आम्हाला प्रकरणाची दिलेली आहे. हा जो काही प्रकार घडला आहे हा प्रकार 6 महिन्यापूर्वी 2024च्या जून महिन्यामध्ये घडलेला आहे आणि या प्रकारामध्ये जो काही मुख्य आरोपी राहुल मोरे हा जो काही मुख्य आरोपी आहे, ह्या मुख्य आरोपींनी ह्या सगळा काही क्राईम केलेला समोर आलेला आहे. नक्की काय प्रकार घडला आहे, 5 आरोपी आहेत, 5ही आरोपींनी बलात्कार केलाय का, या बाबतीत मी सखोल माहिती घेतलेली आहे, ती तुमच्यावरून घेऊन आलो. राहुल मोरे आणि जी या प्रकरणामधली पीडित मुलगी आहे, ही पीडित मुलगी हे दोघं जोडपं नगर परिसरामध्ये राहते आणि 6 महिन्यापूर्वी म्हणजे 24 जून 2024 मध्ये पुण्याच्या खराडी बायपासच्या इलाइट स्टुडिओ या लॉजमध्ये हे शारीरिक संबंध करण्यासाठी आले होते आणि यांनी या लॉजमध्ये शारीरिक संबंध केले देखील. परंतु ज्या वेळेस मुलगी आता लग्नाची त्या मुलीची इच्छा झाली आणि लग्नाची मागणी ही मुलीच्या घरच्यांनी किंवा यांनी लग्नाचं ठरवलं, त्यावेळेस या मुलाच्या घरी ज्यावेळेस हा सगळा प्रकार कळाला त्यावेळेस या मुलीने सांगितलं की मला एड्स आहे, हे मी राहुलला सांगितलं देखील होतं, तरी देखील राहुलने माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि आता तो लग्नाला नकार देतोय. जसं हे घरच्यांना समजलं त्यावेळेस घरच्यांनी या लग्नाला विरोध केला. या विरोधामध्ये भीमा मोरे, धोनीराम मोरे, भीमा अण्णा गायकवाड आणि कलप्पा भोसले. आता या चौघामध्ये भीमा अण्णा गायकवाड आणि कलप्पा भोसले हे ज्या काही दोन आरोपी या प्रकरणामधले आहेत, त्या दोघांनी या लग्नासाठी सांगितलं होतं की जर तुम्ही भविष्यात हे लग्न केलंच तर तुमच्या मुलांना प्रॉब्लेम होईल, तुमच्या फ्युचर लाईफमध्ये तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम येतील आणि त्यामुळे हे लग्नाला त्यांनी विरोध केला. परंतु माझं लग्न का होऊ दिलं नाही असं या मुलींनी या चौघांवरती आरोप केले आणि याच चौघांनी माझं लग्न मोडले असं त्यांनी या मुलींनी डोक्यात ठेवलं आणि या चारही लोकांना या प्रकरणामध्ये आरोपी केले. आता IPCच्या 500 नुसार या सगळ्या पाचही आरोपीवरती गुन्हा देखील झालेला आहे. या प्रकरणातला मुख्य आरोपी राहुल मोरे आहे आणि ज्यावेळेस ही मुलगी सांगतेय की माझ्यावरती राहुल मोरेनी मी एड्सग्रस्त असताना देखील माझ्यावरती शारीरिक संबंध केले असं या मुलीचं सांगणं आहे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये काय नक्की पूर्ण प्रकार आहे हे पुणे पोलीस तपासताना दिसतात. आता ही सगळी बातमी हे नगरच्या असताना देखील पुण्यामध्ये ही बातमी का आली, तर 24मध्ये, जसं मी आतापर्यंत सांगितलं तुम्हाला, 2024च्या जून महिन्यामध्ये हे इलाइट स्टुडिओ नावाच्या लॉजमध्ये आले होते आणि इथं यांनी हे शारीरिक संबंध केले होते. त्यामुळं 0 FIR करत नगरवरून ही केस आता पुण्याच्या Kharadi police स्टेशनला ही केस आलेली आहे आणि त्यामुळं याबाबतच्या न्यूज चॅनलवरती आता बातम्या येताना तुम्हाला दिसत आहेत. या प्रकरणाचं काय अपडेट असणार आहे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहे. मी Megaraj gaware, तुम्ही बघता Kranti news. धन्यवाद.